नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभेचे शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी आपली आज प्रचारफेरी घारीवली येथे काढली. घारीवली येथील श्री एंटरप्राइजेसला सदिच्छा भेट दिली. यावेळी अलोट गर्दी बघावयास मिळाली. ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीने श्रीकांत शिंदे यांचे स्वागत करत ओवाळण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करीत आपला पाठिंबा दर्शवला. श्रीकांत शिंदे यांनी श्री एंटरप्राइजेस येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन केले व श्री एंटरप्राइजेसला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व वीस मे रोजी मतदान करण्याचे आवाहन श्रीकांत शिंदे यांनी केले. यावेळी शहर प्रमुख राजेश मोरे, लता पाटील, माजी नगरसेवक रवी पाटील, माजी नगरसेवक नितीन पाटील, बंड्या पाटील, माजी नगरसेवक रमेश म्हात्रे आदी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे नवीन कार्यालय श्री एंटरप्राइजेस याच्या उद्घाटनानिमित्त डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना इथे आम्ही आमंत्रण दिलं असून त्यांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही त्या याचं उद्घाटन करणार आहोत कार्यालयाचं. त्याशिवाय जनसंपर्क कार्यालय पण तिकडेच आपण स्थापन करत आहोत. त्या त्यानिमित्ताने गावामध्ये या वेळेचा प्रचार आणि त्या त्याबद्दल सर्व माहिती आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न करू. तसेच गावात शिवसेनेचा प्रचार जोरात करायचा आमचा प्रयत्न राहील. गावातील जे डॉक्टर आहेत त्यांचाही सत्कार आम्ही इथे करणार आहोत त्या निमित्तानेच. गेल्या वर्षा वर्षभरामध्ये आम्ही जवळपास या मार्फत रक्तदान शिबिर, फ्री मेडिकल कॅम्प, त्याशिवाय गरजू लोकांना, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पुस्तकं, वह्या, पेन्सिल्स अशा सेवा आम्ही दिल्या आहेत.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
हे पाटे बाळा.
यांचा एक फोटो काढून घ्या इथे. दीपेश समोर, दीपेश शेठ. तिकडे तिकडे एका एका ठिकाणी समोर.
समोर समोर इकडे सगळ्यांनी समोर. येस येस, समोर समोर. चलो, thank you. आला तुमचा फोटो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.